तर नमस्कार मित्रो, तर सर्वांना जय जवान जय किसान. मित्रो, पुणे जिल्ह्यातून लाईव्ह आहे. तुम्ही पाहू शकता, हे पुणे जिल्ह्यात काल रात्री एवढा पाऊस झाला मित्रो, तर मी वावराकडे आलो आणि तुम्ही पाहू शकता, हे इकडं वावरात पाणी झालं. तुम्हाला सांगायचं म्हणजे तर मी तिकडं मामाच्या गावला होतो, विदर्भात होतो मी मित्र शाळेत, आणि आता गावाकडे आलो आणि पाहिलं तिकडे वावरात येऊन, तर हे पाहू शकता तुम्ही मित्रो, किती शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालं मित्रो. हे पहा, पूर्ण पाणीच पाणी झालं. हे अक्षरशः या जमिनीला हे तलावाचं स्वरूप आलेलं आहे मित्रो. तुम्ही पाहू शकता, एकदम भयानक आणि एकदम असं दृश्य तयार झाले मित्रो. तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण या जमिनीत पूर्ण पाणीच पाणी झाले. अक्षरशः जो तलाव आहे मित्रो, त्या तलावाचं पाणी याच्यात आलं आणि हे स्वतः जमीन एक तलावाची बनलेली आहे मित्रो. हे पाहू शकता, या रोडची जे खंटी आहे, या खंटी आणि शेत याच्यातून पूर्ण पाणीच पाणी झाले मित्रो. नदीला पण एवढा पूर आला. जे इथलची इंद्रायणी नदी आहे, इंद्रायणी नदी मित्रो फुल भरून गेली आणि उरलेलं जे सांडलोटीचं जे पाणी आहे, जे शेतातील पाणी आहे, ते जमिनीनं तिच्या पात्रात घेतलं नाही. त्याच्यामुळं हे मित्र तुम्ही पाहू शकता, पूर्ण हे जे सोयाबीनचं पीक आहे, ते सोयाबीनचं पीक अक्षरशः पायमल्ली झालेले मित्र. याची जलसमाधीस्थ झालं मित्र, जलसमाधी घेतली आहे ना या पिकानं. तुम्ही पाहू शकता, एकदम खराब आणि एकदम बिकट परिस्थिती आहे मित्र ही.